आलं. आमच्या मामाला तीस जात आहे. मामीनं काल दोन झांजन पाडलं. मामा तुम्ही लग्नाला आला, तुमची मी आजारी आहे, आभारी आहे, आभारी आहे. हो महाग अंतरपाट धरा, अंतरपाट धरा, अंतरपाट. बामण बामण कोण आहे का इथं? बामण मंगलाष्टिका कोणाला येते त्या का?
मी आहो की.
मंगलाष्टिका कोणाला येते का? मंगलाष्टिका या मोहर. You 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 you.
ए भेटला ये अरे भेटला रे ये.
हा मामा अंतरपाट धरा. नवरी मुलीचं मामा आलं, नवरदेवाचं मामा आलं. आता राहिलं कोण? नवरा राहिला. येतो का कसा मुडदा बसला बघितलं. यो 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 यो. आणाव त्याला उचलून. मागा धरणं चुळू बुळू चुळू बुळू चालू हाय. यो हा बा यो यो.
एकच नंबर नवरा आहे.
गडे म्हणतो मी पहिल्याच लग्न कला वैतागून येरमाळ्याला आलोय. कुठं पण
नवरदेव सुटलाय की.
हो हे तर कसलं बसल्या ह्या. नटले तुमच्यासाठी, हो नटले तुमच्यासाठी बाई मी लाडाची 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 लाडाची.
ए हे
कुठे की काय झाले? असा असलं फाउंडेशन बघून नरेंद्र मोदी सुद्धा मागणं घाला येतो. कुठे गेला मागाचा?
तिथं बसलाय तो.
नवा मी आता कोणाचं तोंड बघून आलते काय की रोज मुरखंड पडत या. आणि आज तुम्हाला नवरी मुलगी पसंत आहे का? वा वा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा यांच्यासाठी. हा, असं पाहिजे माणूस. महाराज हा आराध्यांचा कार्यक्रम नाही, हा सांप्रदायिक सोंगी भारुडाचा कार्यक्रम आहे. बाई मी लाडाची लाडाची बाई लाडाची लाडाची. हो या कारभारी मोहर. यो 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 आला बाई माझा पेंट्याचा पप्पा. या इकडे कारभारी. मावशी हो हो मावशे, मला वाटत नाही मी यंदाची साखरात वावसल. मुर्दा लागला तर वाकला, याला मुळी याचा त्रास आहे.
बाबा
नवा गुरु फाउंडेशन कुजलेलं आहे की. तुम्हाला नवरी मुलगी पसंत आहे का?
हाय.
पहिले किती झाले ती?
हा हा पहिले नाही झालं.
ही बहात्तरच्या दुष्काळाला घावलेला असावं. असू द्या, येरमाळ्याच्या येडेश्वरीची कृपा बघा, म्हातारपणी सुद्धा तुम्हाला बाशिंग लागले. निदान शिकाळी धराय तरी मोहर जाग या मोहर पुर वाटुनी वाटीला पाटा, अवगुणाचा नवरा हळदीने उठा, नागवा नवरा नागवेच नवरे, दोघे बैसल चराचरी लग्नाला चला बाई माझ्या चला, चला बाई माझ्या चला लग्नाला, चला बाई माझ्या चला. हो कारभारी मोहर चला येते गुरुजी. हो गुरुजी, आख्या वरडात तर न घावलंच नाही काय कोण, सगळ्या पडलेल्याच मुठी येत्या काय.
हाय की तर ना तर नाही की इथं
आमच्या आई म्हणली रिवाइडिंग करून वापर. हाय का नाही?
रिवायडर करून वापर.
कोणी सशाला व्हावं, कोणी माश्याला व्हावं. हा लग्नाला सुरुवात करू द्या का? हॅलो सोमनाथ गवळी चला. अय थांबा जरा. नवरदेवाची शंका आहे गुरुजी. नवरदेव म्हणतोय नवरी मुलगी पसंत हाय, नवरी मुलीला दाढी मिशा कशी आहे? मुडदा चांगलीच चौकशी करतोय. हा कसं असतं मावशे, कोण चुलतीवर जात, कोण आत्यावर जात, कोण मावशीवर जात, ही अवलाद बापावर गेली दाढीला आणि मिशाला. तुम्हाला लगीन करायचं असलं तर करा, ना तर तुम्हाला देते हिथं सोडची, असंच कुकू लावत हिंडा. करायचं का लगीन?
करायचे.
म्हातारा चांगलं बावरलेलं दिसतंय यार. वा इकडं इकडं वा.
बरोबर आहे.
पड्यात तोंड. बघा ह्याला हे वडदेवड लग्न म्हणते ती. पड्यात तोंड करा. हॅलो हॅलो मावशे, नवरदेव चुलीच्या रानात ढेकळात टाकल्यावर दिसतोय का तुम्हाला? हा? असं नाही बी बोर्ड व्हायचं ते चांगलं आहे. असू द्या, लग्नाला वेळात वेळ काढून वराड आलेला आहे, भरपूर वराड आलेला आहे, पाठीमागे सुद्धा भरपूर वराड आलेला आहे. नवरी मुली कल वराड हातवर करा बरं. नवरी मुली कल,
वरी करा, ए वरी करा, वरी करा, हात हात वरी करा, करा का पैसे
नवरी मुली कल, वा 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 वा. आणि नवरदेवा कल,
खाली आहे सगळी.
नवरदेव आणि शिकतो का काय निसता गिळाय आलाय काय?
बोला नाही रे.
अरे लेफ्ट पंचर बोलायला
त्यांचे सुद्धा तुम्ही आधीच आलाय, असं द्या, त्यांची सुद्धा व्यवस्था आपापल्या घरला केलेली आहे. आणि हात जोडून विनंती आहे, आयर केल्याशिवाय कोणी जायचं नाही, नाहीतर गेल्यावर तुमच्या टपोऱ्यात वागू दिले बघा.
नाही
आयराची यादी माझ्यापाशी चालू आहे, पोरं हिंडतेली त्यांच्यापाशी आयर पोच करा. करायची का लग्नाला सुरुवात? अक्षता पोचल्या का माग?
नाही पोहोचला.
अक्षता नसल्या पोचल्या सुन्याचं खड हाना, पण फक्त नवरीला सोडून मारा. हा, करायची का लग्नाला सुरुवात? शुभ मंगला सावधान सावधान शुभ मंगल. हो या मावशी मोर नवल बघा बर का. मी रोज बामण काका बघितला होता, आज बामण आकाच आली या. मावशी किती लग्न लावली काय सांगायचं आहे, आमच्याच गावची हाय. ऐंशी हजार गावाला लग्न लावली पण एक सुद्धा फुटकी नांदत नाही, सगळ्या घटस्फोट देऊन मोकळ्या. आणि उद्या माझं बी नांदल का नाही? हा नवा मला वाटत नाही यंदाची वडसायत्रीची पुण्य पूजल म्हणून बरोबर, नाहीतर माझं माझं लगीन काढून द्या, पहिलं होतं तसं करून द्या. मावशी मंगलाष्टिका इथं या, वेळात वेळ काढायला जोरदार टाळ्या वाजवा का. एवढं येणं सोपं नाही महाराज, हा नारदाची गादी. बोले बोले तस वाटे सोपेन करणी करता धीर कपी सोपं नाही महाराज बरं का. मावशी आधी मंत्र म्हणा, हार द्या हार द्या, करवा लग्नाला सुरुवात.
ओम भूमी बाबा हा
लग्नाला सुरुवात करायची का?
हो अरे करा लवकर.
इकडे अक्षता पोचले का?
करा रे.
नसल्या पोचल्या मोठं ठेकडं घेऊन हाना, म्हणजे चांगलं म्हातारा कोचामतोय.
दोंडे घालता दोंडे दोंडे घालता
सोन्याचे खडे.
मातीच्याकडे घालू. हा हिनं माल उतरीचा सगळा. अरे म्हातारा गेला रे, ए मेला रे म्हातारा आधीच मरतो.
मरते ना लग्नाच्या आधी. मरते आधी.
मावशे अशी कोणा कोणाच्या घराला काडी लावली ग? नवरा तो आता तोडून साखळी फाकून पळायला लागलाय गे. हा कसा बावरल्याने माग बघतोय, पडेल बघा. मोडदा लग्नाचा टाचा उचलून बघतोय हा. हा पडेल बघा बघा. अक्ष ह्याला हे वड देवड लग्न म्हणते, मागे सरा. ह्याला हे वड देवड लग्न म्हणते ती. मावशे जरा चांगल्या मंगलाष्टिका स्वस्ते स्त्रीच्या म्हणा.
बाबा, म्हातार काय म्हणतंय या? म्हातार म्हणतंय, मात्र माझ्या लग्नाच्या टायमाला कुठे गेलती ग? होते एवढ्या लगेच तुमच्या संग नांदा येते, लगेच त्याच्या संग करते.
अगं सोने, अगं नवरा इकडून तिकडं कुठल्या बाबाला हार घालती?
हा. नवा मावशे, नवरी सगळं गाव चढून आली, तू अजून लग्नच लावते का? लग्न पटापटा लाव. लग्न जर उशीर झाला तर लग्न माशा बसतील बघ. हा, पटापटा लाव. पडा पडा वर कर. मला वाटत नाही आमच्या दोघांचे कड लागल. या. वर माग माग. हो हो. आता का मावशी, म्हाताऱ्याचं लग्न तर दात पडायला लागले की.